वादळ, विजांचा कडकडाट आणि पाऊस. महाराष्ट्रात पुढील पाच दिवस मुसळधार पाऊस होण्याची शक्यता. या जिल्ह्यांना दिलेला आहे ऑरेंज अलर्ट. तर ते कोणते जिल्हे आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून अवकाळी पावसाचा जोर वाढला असून शेतकऱ्यांना त्याचा मोठा फटका बसला आहे. मराठवाड्यात गेल्या चार दिवसापासून पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे उन्हाळी पीक आणि फळबागांचं मोठं नुकसान झालेलं आहे. राज्यात पुढील चार ते पाच दिवस मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील दोन ते तीन दिवस मान्सूनच्या प्रगतीसाठी वातावरण अनुकूल राहणार आहे. त्यामुळे नैऋत्य मोसमी वारे दक्षिण अरबी समुद्र, मालदीव, कोमोरिन, अंदमान आणि मध्य बंगालच्या उपसागरात आणखी विस्तारण्याची शक्यता आहे. तर पूर्व मोसमी पावसामुळे राज्यात तापमानात घट झाली आहे. त्यामुळे हवामान विभागाने राज्यातील अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट तर विदर्भातील काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. यामुळे हवामानात बदल जाणवत असून वातावरणात गारवा निर्माण झाला आहे. तर शनिवारी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव वगळता मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, परभणी, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव आणि विदर्भातील अनेक भागात विजेसह पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर इतर जिल्ह्यांना अलर्ट देण्यात आला आहे. हवामान खात्यानुसार खात्याच्या माहितीनुसार पुढील तीन दिवसात ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, जळगाव, नंदुरबार वगळता अन्य जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी काळजी घेण्याचे आवाहन हवामान खात्याने वर्तवण्यात आले आहे.